मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. Bhajpa Satpur मंडळाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांच्या वतीने महिला दिनानिमित्ताने महिलांना डिश भेट. भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक 10 मधील सावरकर नगर, जाधव संकुल, अशोकनगर भागातील महिलांना महिला दिनानिमित्ताने डिश भेट देण्यात येत आहे. सौ कल्पना किरण पाटोळे या स्वतः घरोघरी जाऊन महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा देत असून डिश भेट देत आहेत. सौ कल्पना किरण पाटोळे यांनी प्रभाग क्रमांक 10मध्ये महिलांसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. महिलांसाठी आरोग्य शिबिर, हळदी कुंकू कार्यक्रम, वटपौर्णिमा निमित्ताने कार्यक्रम अशा कार्यक्रमांचे त्या नियमित आयोजन करतात. दिनांक 8 मार्च हा जागतिक महिला दिनानिमित्ताने प्रभाग क्रमांक 10मधील महिलांना त्यांनी डिश भेट देण्याचा अनोखा कार्यक्रम आयोजित केला आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रम आयोजित केल्याचे सौ कल्पना किरण पाटोळे यांनी सार्थक न्यूजला सांगितले.
नमस्कार, मी सौ कल्पना किरण पाटोळे, भाजपा महिला आघाडीचे उपाध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे. तर आज 8 मार्चला महिला दिन असतो. त्या महिला दिनाच्या निमित्ताने मी माझ्या प्रभाग क्रमांक 10मधील महिलांना घरोघरी जाऊन भेटवस्तू वाटत आहे. त्याचप्रमाणे भाजपच्या पश्चिम विभागाच्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली त्या नेहमीच आम्हाला खूप मार्गदर्शन, अनमोल मार्गदर्शन करत असतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रभागामध्ये विविध उपक्रम राबवत असतो आणि असाच एक कार्यक्रम मी आज राबवते आहे महिला दिनानिमित्त. आणि सौ माजी नगरसेविका सौ माधुरीताई बोलकर यांचे आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळत असतं. भाजपचे सर्व पदाधिकारी आम्हाला बॅक पाठिंबा देतच असतात. त्याचप्रमाणे त्यांचा आशीर्वादाचे हात माझ्या पाठीशी नेहमी असतो. त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने आज मी हा कार्यक्रम राबवत आहे. आणि माझ्या महिला भगिनी नेहमी घरात असतात, कामात असतात, काही जॉबच्या निमित्ताने बाहेर पडतात, त्यांना मला भेटता येत नाही पर्सनली, म्हणून मी स्वतः आज त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे आणि त्यांना महिला दिनाच्या निमित्ताने भेटवस्तू देते आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.